Solapur Shiv Sena जिल्हाप्रमुख मनीष काळजे यांच्यावर दाखल होणाऱ्या गुन्ह्यासंदर्भात पोलिसांना जाब विचारण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे सचिव तथा सोलापूर संपर्क नेता संजय मशिलकर सोलापुरात आले होते. यावेळी त्यांनी सोलापूर शहर जिल्ह्यातील शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांसमवेत पोलीस आयुक्त एम राजकुमार यांची भेट घेतली. यावेळी त्यांना निवेदन देण्यात आले. शिवसेना सचिव संजय मशिलकर यांनी निवेदनात म्हटले आहे की, सोलापूर शिवसेना जिल्हाप्रमुख मनीष काळजे यांच्यावर सतत होत असलेल्या खोट्या गुन्ह्यांच्या संदर्भात मागील 3 महिन्यांमध्ये सतत एका पाठोपाठ एक असे 3 खोटे गुन्हे जाणीवपूर्वक मनीष काळजे यांच्यासारख्या जबाबदार जिल्हाप्रमुखांना राजकारणातून संपवण्यासाठी या अगोदरील झालेल्या 2 गुन्ह्यामध्ये पोलीस चौकशीअंती सबळ पुरावा न मिळाल्यामुळे त्या गुन्ह्यामध्ये आपणाकडून ब फायनल करण्यात आल्याचे दिसून आले आहे. अशा खोट्या प्रकारचे गुन्हे यापुढे होऊ नये तरी या संदर्भात जाणून बुजून सोलापूर पोलीस आयुक्त कार्यालय येथे कार्यरत असणारे पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांना निलंबित करून त्यांची सखोल चौकशी व्हावी अशी मागणी त्यांनी पोलीस आयुक्तांना दिलेल्या निवेदनात केली आहे. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे लक्ष्मीकांत ठोंगे पाटील, मनोज शेजवाळ, महेश साठे, सतीश सपकाळ, संजय देशमुख, चरणराज चौरे, राजीव बाबर, नंदकुमार मोरे, समाधान दास, कल्पना स्वामी, समीर शेख, मुक्ता खंदारे, जस्मिन पठाण, दादासाहेब पवार, सैफन पटेल यांच्यासह शिवसेनेचे शहर जिल्हा पदाधिकारी व युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
विजय कबाडिया साहेब जे DCP आहेत कबाडे, त्यांनी आमच्या जिल्हा प्रमुख मनीष काळजेंवरती गेल्या 5 महिन्यांमध्ये 3 FIR दाखल केलेले आहेत आणि 3 FIR मधले 2 FIR यापूर्वी सी समरी दाखल झालेली आहे, कारण त्या गुन्ह्यामध्ये सत्यता काही सापडलेली नाही आहे. पण असं झालं की एखाद्या गोष्टींची शहानिशा न करता आपण गुन्हा दाखल करायचा आणि मग नंतर चौकशीच्या कारणास्तव त्याला डिटेन करून ठेवायचं, हा जो प्रयत्न होता हा तिसऱ्यांदा झालेला दिसतोय. आणि त्याच्या बाबतीतला आम्ही या ठिकाणी शिवसेनेचे सर्व पदाधिकारी आणि अनेक शिवसैनिक या ठिकाणी आलेले आहेत आणि आम्ही त्यांच्याबद्दलचं आम्ही तक्रार आज दिलेली आहे. आयुक्त साहेबांच्या मी पहिला गुन्हा झाला होता त्यावेळेला देखील भेटलेलो होतो आणि त्यांनी चांगला रिस्पॉन्स दिलेला होता आणि गैरसमजुतीतनं झाला असेल तर नक्की त्याच्यावरती आम्ही त्यांना सहकार्य करू अशी भूमिका घेतली होती आणि तीच भूमिका आज देखील त्यांनी घेतलेली आहे. आणि मनीषच्या विरुद्धचा हा तिसरा जो आहे त्या संदर्भामध्ये पुढच्या 2 ते 3 दिवसामध्ये तो या सगळ्या गोष्टींवरती ती हल करतील असं निश्चितपणे त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. शेवटी असं आहे की आम्ही सरकारमध्ये आहोत आणि कायदा आणि सुव्यवस्था बिघडवणं हे आमचं काम नाही आहे, पण ज्या गोष्टी घडलेल्या नाही आहेत त्याची पहिली दाद मागण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो होतो. आणि यापुढे जर देखील आम्हाला जे अपेक्षित न्याय जर मिळाला नाही तर आम्ही आणखीन वरिष्ठांकडे जाऊ. शेवटी आम्ही सरकारमध्ये आहोत, एखादी आंदोलन करणं हे तर आमचा अधिकारच आहे, पण आपणच आपल्या विरोधामध्ये आंदोलन करणं हे काही पटण्यासारखं नाही आहे आणि म्हणून आम्ही ही पहिली भेट घेतलेली आहे. 2-3 दिवसात मार्ग नाही निघणार म्हणजे निश्चितपणे <clears throat> त्यांनी ज्या CCTV footages तपासावे, त्या ठिकाणी असलेल्या लोकांच्या बरोबर ती बोलून त्यांना त्यांनी त्यांच्याकडून त्यांनी स्पष्टता करून जबाब घ्यायला पाहिजे की हा गुन्हा अशा पद्धतीचा गुन्हा घडला का नाही घडला. कारण पहिला गुन्हा दाखल जेव्हा झालेला होता त्यावेळेला कोणीतरी XYZ माणूस हा गाड्या विक्रीचा धंदा करतो आणि त्यांनी एक गाडी विकलेली होती, त्यातलं 1 लाख रुपये काहीतरी त्यांनी टोकन दिले होतं आणि तो लोन करून देणार होता. आणि ती त्यांनी जी गाडी घेतलेली होती त्याचा मनीषनी नारळ फोडलेला होता, कार्यकर्त्याच्या गाडीचा नारळ फोडला आणि त्याच्यावरतीच खंडणीचा गुन्हा दाखल, खंडणीचा नाही फसवणुकीचा गुन्हा दाखल केला. आता गाडी घेणारा कोण, त्यांनी लोन करून देणार होता, त्यांनी ऍडव्हान्स दिलेला होता, तर ते जो आहे तो फसवणुकीचा गुन्हा जशी गाडी यांनीच घेतलेली होती. मनीष का सक्षम माणूस, सक्षम कार्यकर्ता आहे आणि ज्येष्ठ पदाधिकारी आहेत, पण एखाद्याला राजकीय क्षेत्रातला कायमचं आयुष्यभरासाठी उद्ध्वस्त करून टाकावं या प्रती आम्ही नाही आहेत. आम्ही हे देखील CP साहेबांना सांगितलेलं आहे की कवाडे साहेबांचं कुठेतरी मनदुख झालेलं असेल, त्यांचा कुठे गैरसमज असेल तर मी स्वतः येऊन त्याची माफी मागायला तयार असेल, किंवा त्यांनी जर आपल्याला सहकार्य करत असतील तर आम्ही देखील त्यांना सहकार्य करणार आहेत की चांगल्या अधिकाऱ्यांची गरज आहे कायदा आणि सुव्यवस्थेसाठी, पण त्यांनी आम्हाला उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केला म्हणून त्यांचं आयुष्य उद्ध्वस्त करण्याचा आम्ही विचार करणार नाही आणि म्हणून आम्ही ही आजची भेट घेतलेली आहे. पहिला गुन्हा दाखल झाला होता त्यावेळेला तो फसवणुकीचा होता, दुसरा गुन्हा दाखल झाला होता त्यावेळेला तो मारहाणीचा गुन्हा दाखल झालेला होता. हे आमच्या शिवसेनेच्या कार्यालयासमोरच कुठेतरी कुणाचं तरी अनधिकृत कार्यालय होतं आणि त्यांनी त्यांची गाडी जी आहे ती आमच्या कार्यालयाच्या आवारामध्ये घुसवली होती आणि गेट वगैरे तोडून, आणि त्यानंतरच त्यांनीच मारामारीचा गुन्हा दाखल करून घेतलेला होता. आणि आताचा गुन्हा जो आहे ते कॉन्ट्रॅक्टरला जो का आहे तर त्यांनी तो खंडणीचा गुन्हा दाखल केला. कॉन्ट्रॅक्टरला काम पाहिजे आहे म्हणून तो आपल्या कार्यालयात आला होता. कार्यालयातील CCTV footages न तपासता आपण त्याच्यावरती गुन्हा दाखल करता, कुठेतरी अन्याय होत असं वाटायला लागतं.